Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज होती मोठी वैशाखी बुद्ध पौर्णिमा. तर आजच्या दिवशी अशा बऱ्याच काही गोष्टी मला ऐकायला मिळाल्या, म्हणजे शिकायला मिळाल्या. म्हणजे मला कळालं आपल्या धर्मामध्ये काय असते काय नाही, कसं असते काय असते, मला खरंच माहीत नव्हतं बरं काय. आज बुद्ध पौर्णिमा होती, कारण की मी गेल्या वर्षी अशा एक दोन बायका पाहिल्या, त्याने गजरे वगैरे लावले होते. आज मी काय नाही, साधी सिम्पलच, म्हणजे साधी सिम्पलच साडी घातली. आता हे कानातले तर डेली माझ्या कानात असतात, लिपस्टिक तर माझ्या होटावर नेहमीच असते, कपाळाला कुकू असते. मी म्हणजे सिम्पलच होते. तर काय झालं, मला काय दिसून आलं की आज मला वाटलं मोठी वैशाखी बुद्ध पौर्णिमा आहे, थोडंफार तरी काहीतरी तयार हो. तर मी काय केलं आज, ते फुलाचा पण हार नव्हता, डुप्लिकेटच हार होता आपला, याचा गजर ते नसते का केसाला लावायचा गजरा, तर डुप्लिकेटच होता. आज माझा मूड झाला, कसं काय मूड झाला की आज मी ते हार लावला. <laughs> गेले मी बुद्धविहारात. बुद्धविहारात गेले, तिथं म्हणजे असे खूप सारे लहान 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 मुलं वगैरे हे ते भिक्खू बनले होते तिथं. तिथं सर्वात मोठे पण भिक्खू होते, भंतीजी होते तिथं. मग मी तिथं गेले, आम्ही दोघांनी जोडीनं पाया पडल्या तिथं. त्याने एकटेच पडू लागले. मग त्यांचं झाल्याच्या नंतर ते म्हणे थांबा थांबा म्हणे, दोघं जोडीनं पडा. मग आम्ही दोघं जोडीनं पाया पडलो, त्याने आम्हाला आशीर्वाद वगैरे दिला. मग आम्ही आतमध्ये गेलो, गौतम बुद्धाच्या आम्ही आतमध्ये गेलो, ते मूर्ती संग फोटो वगैरे काढले, पाया वगैरे पडल्या, वंदन वगैरे केलं. मग <laughs> तिथून बाहेर निघत होते, तर ते भंतीजीनं आम्हाला बोलून घेतलं, इकडे या म्हणे, इकडे या, इकडे या. मग आम्ही गेलो, म्हणे नाव काय आहे तुमचं? तर माझे मिस्टर म्हणे माझं नाव श्रीनाथ hanwate आहे म्हणे. ते म्हणे मग काय करता, कुठं काम करता? ते म्हणे मी कंपनीत करतो म्हणे. अच्छा म्हणे, म्हणजे तुम्ही काय करता? मग मला विचारलं तुम्ही काय करता? मी म्हणलं मी हाऊस वाईफ आहे म्हणलं, मी घरीच राहते. अच्छा म्हणे. ते म्हणे आपल्या धर्मामध्ये हे असं नसते म्हणे, असं जास्त आभूषण घालणं, केसाला गजरा लावणं, जास्त नटणं वगैरे. तर मी लगेच केसाचा गजरा काढून टाकला. मला जरासा अपमान झाल्यासारखंच वाटलं, कारण की मला खरंच माहीत नव्हतं. कारण की मला पण असं वाटतंय की आपल्या घरापाशीच बुद्धविहार राव, असले मोठे मोठे कार्यक्रम होतात, भंतीजी वगैरे येतात, आपल्या कानावर पडतात चांगल्या गोष्टी, चांगल्या गोष्टी ऐकायला भेटतात, शिकायला भेटतात, मिळतात, त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळते, ज्ञान मिळते. पण काय करावं, या अशा गोष्टी मला कधी कोणी सांगल्याच नाहीत. कारण मी गेल्या वर्षी पाहिले होतं, त्याच्यामुळं मी आज गजरा लावला होता. त्याच्यामुळे ते म्हणजे जास्त आपल्या धर्मामध्ये जास्त आभूषण घालू नये, कारण की खूप मोठी वैशाखी बुद्ध पौर्णिमा आहे. तर अशा पौर्णिमेमध्ये जास्त म्हणजे आभूषण घालू नये अंगावर, गजरा वगैरे लावू नये. सिम्पल फक्त पांढरी साडी घालायची, आपलं साधं सिम्पल यायचं, वंदन करायचं, गौतम बुद्धाला. त्यानं अशा बऱ्याच खूप काही गोष्टी सांगल्या आता त्यांनी. असं हे पण आम्हाला सांगलं, आपण आपल्या धर्मामध्ये असं आहे की जीव लावा, एकमेकाला जीव लावा. पण त्यांनी आम्हाला एक सांगलं, एक छोटंसं कोंबडीचं पिल्लू असते, एक छोटंसं कोंबडीचं पिल्लू असते, त्याला आपण लहानपणापासून मोठं करतो, त्याचं पालनपोषण करून त्याला आपण मोठं करतो. आणि आपल्या खूपच जवळचे प्रिय, आपल्या खूप जवळचे प्रिय म्हणजे पाहुणे आलेत तर त्यांना आपण मटणाचा पाहुणचार करतो. तर आपण मटणाचा पाहुणचार करतो म्हणजे करतो, मग आपल्या जवळ जी जी आपण जी पालनपोषण केलेली कोंबडी आहे तिला आपण कापू शकतो का? त्यांच्यासाठी कापू शकतो का? मी म्हणलं नाही. मग हे आहे म्हणे आपल्या धर्मामध्ये, आपण त्यांना पालनपोषण करतो, आपण त्याला काही तर नाव देतो, त्या नावानं आपण त्याला नाव देतो, ते नाव त्याला हाक मारलं ते आपल्याकडे येतो. आपण पालनपोषण केलेल्या प्राणी असो, जनावर असो, कोणीही असो, त्याला आपण का मारू शकतो का? त्याची हत्या करू शकतो का? तर नाही करू शकत. असं त्यांनी अशा बरेच काही गोष्टी सांगल्या. तर खरंच मला आज त्यांचं ऐकून ना असं खूपच मनाला आनंद झाला. असं वाटतं की अजून त्यांचं ऐकावं, पण त्यांना तेवढ्यात फोन आला, त्याच्यामुळे मग आम्ही आलो घरी निघून शानी. आणि धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे ही माणसाला जगण्याची क्षमता, म्हणजे जगण्याची कला आहे. असे खूपच काही सांगलं त्यांनी, खूपच काही. खरंच भंतेजी लोकांचं ऐकल्यावर असं मनाला शांतताच झाली जराशी. आता मी म्हणलं इथून पुढे मी काळजी घेईल म्हणलं, असं काही करणार नाही मेकअप वगैरे, इथून पुढे मी नॉर्मलच राहील म्हणलं. हा म्हणे आपला धर्म शांत शांत शांत, कुणाला जास्त बोलायचं नाही, कुणाला काही नाही, जास्त कोणासंग वादावाद करायचा नाही. मी लहान त्याची मी काळजी घेईल. तर खरंच खूपच छान सांगलं त्यांनी. ते त्यांनी होते आम्रपाली बुद्धविहारामध्ये, छत्रपती संभाजीनगर. त्यांचं ऐकून शानी मला खूपच चांगलं वाटलं. <laughs> नाहीतर मी तरी व्हिडिओ सोडल, मी अजून ते व्हिडिओ सोडल बुद्ध पौर्णिमेचा, तर तुम्ही लोक पण म्हणसाल की बघा या बाईला अक्कल आहे का, गजरा लावून गेली आहे. आणि मी खरंच मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ सोडला. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चला तर मग मी बाय. खरंच माझी खूपच इच्छा होईल की जाऊन त्यांच्याजवळ अजून परत बसावं, अजून त्यांचं <laughs> प्रवचन ऐकावं. चला तर मग बाय बाय.